महेश भाऊ, संघर्ष करो. महेश भाऊ, संघर्ष करो. पाणी पुरवठा नियमित करा. पाणी पुरवठा नियमित करा. महेश भाऊ, संघर्ष करो. पाण्यापासून वंचित ठेवणाऱ्या महानगरपालिकेच्या, पाण्यापासून वंचित ठेवणाऱ्या महानगरपालिकेच्या.
मी भिवापूर वार्डमधून आलेली आहे. आमच्या वार्डामध्ये पाण्याची खूप समस्या आहे. गेल्या 8-10 दिवसापासून नळ काही येत नाही आहेत आणि नळ आले तर ते 5 मिनिटासाठी येतात आणि खूप गढूळ पाणी येतो आणि तो गढूळ पाणी आम्ही मुलाला कसं पाजायचं हेच मोठी एक समस्या आहे आमच्या मागे. आणि नळ तर हा खूप गढूळ आणि आम्ही तर आता पावसाचं पाणी साठवून कपडे लत्ते सगळे आम्ही केले. 8 दिवसापासून आमच्याकडे नळच नाही. कुणाच्या घरी पाणी मागायला गेलं तर गेट लावून देतात आणि आम्हाला प्यायचं पाणीसुद्धा उपलब्ध नाही आमच्याकडे. तर आमची पाण्याची खूपच समस्या आहे, तरी ही समस्या आमची दूर करावी अशी आमची एक विनंती आहे.
सततच्या पावसाळ्यामुळे महानगरपालिकेने सामान्य जनतेला होणारा पाणी पुरवठा हा बंद केलेला आहे. आज गोरगरीब जनता हे कामावर जात असून यांना नियमित पाणी पुरवठा झाला पाहिजे, याकरता आज आम्ही इथे निवेदन देण्याकरता आलेलो आहे. जनतेच्या माध्यमाने आज आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन देतो आहे. या पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात गढूळ पाणी पुरवठा होत आहे, तर नियमित महानगरपालिकेने तो पाणी पुरवठा नियमित करावा एवढी विनंती.